आजच्या सॉर्टमधील प्रश्न, पाचशे सतरा ही संख्या पंचवीस वेळा घेऊन गुणाकार केल्यास एकक स्थानी अंक कोणता येईल? कोणची संख्या? पाचशे सतरा. ही किती वेळा घ्यायची? पंचवीस वेळा. बघा इकडं पाचशे सतरा हा किती वेळा घ्यायची? पंचवीस वेळा. म्हणजे पाचशे सतराचा कितवा घात? पंचवीसवा घात. मग ही आता जर असा गुणाकार करत बसलो तर वेळ किती लागेल? त्याच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे तर लास्ट एकक स्थानचा अंक घ्यायचा आणि त्याची किती वेळा फोड होती? सात एक सात, परत त्याचा साती साती एकोणपन्नास, एकक स्थानी किती? नऊ. सात एक सात, साती साती एकोणपन्नास, एकक स्थानचा अंक. परत नऊ सत्त त्रेसष्ट, एकक स्थानचा अंक तीन. परत तीन सत्त एकवीस, एकक स्थानी एक. फक्त एकक स्थानचा अंक घ्यायचा आहे आता, बाकी सोडून द्यायचे. आता किती स्टेप आहे त्याच्या? एक दोन तीन चार. परत आता सात एक सात, पुनरावृत्ती पहिल्यापासूनच. आता याच्यात फक्त ह्या चारपैकीच अंक येणार आहे. मग कोणता? सात किंवा नऊ किंवा तीन किंवा एक. आता त्यासाठी काय करायचं आहे, बाकी एक उरली तर सात घ्यायचा, बाकी दोन उरली तर नऊ घ्यायचा, बाकी तीन उरली तर तीन घ्यायचा आणि झिरो उरली तर एक घ्यायचा. ह्या ह्या किती संख्या येतात? एक दोन तीन चार. आता ह्या भागाकार रेग्युलर पद्धतीने करू. चार सक्क चोवीस वजा किती राहिल्या? बाकी किती राहिली? एक. बाकी एक राहिली. मग एकच स्थानी कुठला अंक येईल? सात. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.